हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. भरपूर दिवसातनं आज परत फिरून ब्लॉगिंगला चालू करतोय बघा. 2025च्या नव्या पर्वामध्ये किंवा नव्या महिन्यामध्ये जानेवारीच्या स्टार्टिंग करावं म्हणलं, जेणेकरून माझे ब्लॉग परत एकदा तुमच्यापर्यंत पोचतील किंवा मी माझं काय चालू आहे, माझं कसं आहे, सगळं काय तुमच्यापर्यंत परत आहे असं पोचेल. भरपूर लोकांचे फोन येऊन गेले. <clears throat> Bhausaheb Khedkar आहेत, त्यांचे पण फोन येऊन गेले, चालू करा. पुण्यावरनं फोन आले, मुंबईवरनं फोन आले आणि सातारवरनं फोन आले की चालू करा. तर सगळ्यांना नाही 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 म्हणत आज कुठेतरी मित्रांनो असं वाटलं की नाही बाबा, ह्या वर्षात का होईना पण कमीत कमी ब्लॉगिंगला थोडंसं स्टार्ट करावं किंवा चालू करावं, जेणेकरून काय नाही काय आपलं चालू राहील आणि लोकांपर्यंत कोणत्या नाही कोणत्या मार्गानं मी पोचेल. ह्या हिशोबाने बघा मित्रांनो, आज परत फिरून ब्लॉगिंगला स्टार्ट करतोय. आणि ब्लॉग काय असतील किंवा मी सध्या करतोय काय, माझ्या शेतातलं काय चाललंय. मी आता सध्या शेतात आहे मित्रांनो, कनेरीमध्ये राहिलाच आहे प्रॉपर. मी, पप्पा, मम्मी, दिदी डिलेवरीला आलती, ती पण इथंच आहे. तिची एक मुलगी सई आणि तिला मुलगा झाला आता, तर तो, असे आम्ही चौघं पाच जण इथंच आहे गोट्यावरती. तर इथं राहतोय मित्रांनो. आणि <clears throat> सध्या काम काय करतोय म्हणत असाल तर सध्या मी भवानीनगर इथे एक नवीन हॉस्पिटल झालं आहे, चिंतामणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. ॲड्रेस आहे विपुल मोबाईल शॉपी शेजारी, भवानीनगर, इंदापूर, पुणे असा ॲड्रेस आहे. तिथं मित्रांनो मी एक मॅनेजरचं काम करतो सध्या. तर सगळं मॅनेजमेंट हॉस्पिटलचं असेल किंवा तिथं शेजारी सोनोग्राफी सेंटर आहे, श्री सोनोग्राफी सेंटर. त्या सोनोग्राफी सेंटरचं सगळं मॅनेजमेंट सध्या माझ्याकडे आहे आणि हॉस्पिटलचं पण. तर तिथं काम करतो मी सध्या आणि त्यानुसार आता करतो ब्लॉगिंगला स्टार्ट मित्रांनो. बघू पुढं पुढं होतंय काय. मी आता सगळं आवरून झालं आहे माझं, आंघोळ वगैरे करून झाली, तर आता आवरणार आणि मस्तपैकी जाणार कामावरती. ऐ ऐ, इकडे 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 तू, इकडे इकडे. बाबा तुटय, बाबा तिकडे गेल्यात. इकडे तू, तू इकडे या. ऐ गेले बघा, तिला बाबा लय आवडतात. कंटिन्यू जी 24 तास कवरिंग बाबा, बाबांच्या कवरमध्येच असती. कुठं गेलं बाबा, म्हशी मागं गेलं बाबांच्या बरोबर, कुठं गेले बाबांच्या बरोबर. तर चला, आवरून झाले सगळं, नाश्ता वगैरे करू आणि निघूयात कामाच्या दिशेने भवानीनगरला. हो का, येऊ येऊ कशी मागं लागली. ए जाऊ का?
आ कसं नेणार रे? चल जाऊ का? नको नको येऊ, नको येऊ. ही सई आहे बघा, दीदीची मुलगी. जाऊ का? Bye bye. पिकोन देणार हा न्यायला नाही काय? वर चढ, वर चढ. बस बस बस, इथनंच पी देऊन खाली उतर, खाली उतर. आयशन जा. गेली बघा पळत. जाऊ का ग? Bye bye. तर हे आहे मित्रांनो चिंतामणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि त्याच्या शेजारी हे सोनोग्राफी सेंटर, जिथं की मी कामाला असतो.
साईडा बाय बाय.
इथंच मित्रांनो काम करतोय बघा. PRO असेल, मॅनेजमेंट असेल, ह्या हॉस्पिटलचं पूर्ण मॅनेजमेंट माझ्याकडे असतंय आणि ह्या हॉस्पिटलचं PROचं काम बघा करतोय मी. मावशी थोडी साईड द्या बरं. इथं असतात मित्रांनो नीलाक्षी भोसले मॅडम किंवा जाधव, जाधव सरांच्या मिसेस. हे आहे सोनोग्राफीचं मशीन मित्रांनो, याच्यावरती सोनोग्राफी केली जाते. ही सगळी कामं माझ्याकडे असतात. इथून ऑन, ही झाली मशीन ऑन मित्रांनो. ऑन होईल आता, डिस्प्ले वगैरे दिसेल. झालं. आणि हा PCची बटन टाकलेले आहेत. तर एवढं सगळं असते बघा. तर मित्रांनो कसं वाटलं सेंटर हे सगळं सोनोग्राफीची मशीन वगैरे आणि इकडं PC. तर हे सेंटर झालं सोनोग्राफीचं. हॉस्पिटल आतमध्ये बघा, हॉस्पिटल पण तुम्हाला दाखवतो मी. हॉस्पिटलकडे जाऊया आणि हॉस्पिटलचं काय आहे, हॉस्पिटल केवढं आहे, हॉस्पिटल संदर्भातची जेवढी काय माहिती असेल तेवढे मी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सांगतो. किंवा एंट्रन्स आहे इथं बघा, एवढे डॉक्टर्स आहेत. डॉक्टर अक्षय जांभळे, डॉक्टर योगेश जाधव आणि अंजली मॅडम MD medicine आहेत बघा. Vijay Atal sir ICU incharge. इकडं लॅब आहे, चिंतामणी मल्टीस्पेशालिटीची हे लॅब आहे, पॅथॉलॉजी लॅब. आतमध्ये काम सुरू आहे. त्यानंतर ना इकडं <clears throat> emergency patient आल्यानंतर ना घेतो. हा ICU.
जनरल वॉर्ड आहे हा एवढा आणि हॉस्पिटलच्या काउंटरच्या पाठीमागं पण एक वॉर्ड आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं हॉस्पिटल, कसं वाटलं सगळं? हॉस्पिटल पण दाखवलं, <clears throat> sonography पण दाखवली आणि इथंच माझं रुटीन असतं, इथं बसायचं, इथं एंट्र्या मारायच्या आलेल्या पेशंटच्या आणि कुठल्या डॉक्टरांना भेटायला जायचं असेल, मार्केटिंग असेल तर ते मार्केटिंग करायचं आणि एवढं काम माझ्याकडं असतं. श्री सोनोग्राफी असेल किंवा चिंतामणी हॉस्पिटल असेल, याच एवढं काम असतंय. आणि इकडं दिवसभर बसून नुसतं एंट्री मारायच्या आलेल्या पेशंटच्या आणि पेशंट आतमध्ये घ्यायचं, इमर्जन्सी काय असेल मॅनेजमेंटची सगळी जबाबदारी माझ्याकडे असते. एवढं सगळं काम असते. कसं वाटलं काम, कसा वाटला ब्लॉग, कसा वाटला व्हिडिओ? आणि संध्याकाळी गेल्यानंतर ना डायरेक्ट घरी भेटू, कारण इथून पुढं होतंय काम चालू. बघा मित्रांनो, मस्तपैकी कामावरून आलो, लय दमलो बघा. आता जेवण वगैरे केलं, आता झोपायची तयारी. म्हणलं ब्लॉगचा एंड तरी करावा. लय जाम झालो बघा घशाने. आणि हे जाम होण्यापाठीमागचं कारण जे आहे ते असं आहे, मी काल लय रडलो. काल म्हणजे परवा दिवशी <coughs> माझे जे मामा आहेत, मम्मीचे मोठे भाऊ, मम्मीचे भाऊ, ते वारले बघा परवा दिवशी. त्याच्यामुळं <clears throat> जरा तिकडे गेलतो कार्यक्रमासाठी तिकडल्या, त्याच्यात जरा झालं, त्याच्यामुळं जरा जाम आहे. तर कसा वाटला मित्रांनो ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि नवीन कोण कोण जॉईन झाले त्यांनी सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. बाय बाय. कसा